अतिशय लहान, अतिशय बारीक आणि कदाचित त्याला साप म्हणून आपण म्हणजे कधी समजू शकणार नाही असा हा जंगलाच्या परिसरामध्ये हा साप आढळला. नेमका कुठल्या जातीचा आहे तर माहीत नाही, परंतु एकदम तो विषारी आहे नाही आहे पण माहीत नाही, परंतु पहिल्यांदाच मी बघितलं एकदम म्हणजे एवढा सूक्ष्म जातीचा आणि एवढा लहान, पण आज ह्या परिसरामध्ये बघितलं मी. हा दुर्मिळ साप आहे. हा ग्रामपंचायत जाक येथील नवेगाव या ठिकाणी मा दुर्गा गुफावाली या मंदिराच्या परिसरात नहराजवळ हा आज मला फिरायला जात असताना दिसलेला आहे. मला सुरुवातीला वाटलं की हे एक वायर असेल बा, कुठल्या प्रकारचे फेकलेला तुकडा असेल, दोन्ही बाजूने त्याच्या मला हे काळा काळा दिसला. थोडा वेळ अजून त्याला क्रॉस करून गेलो आणि मग खरंच मला पाहून पाहतो तर तो त्याची मुवमेंट दिसली, चालताना दिसला. अतिशय बारीक साप आहे आणि हा नेमका कोणता साप आहे आता कळत आहे. भाषा थांबून बरोबर हा सरप सरप, एवढा बारीक सर्प. मला वाटला हा वायराचा तुकडा आहे. हा? त्याला ते जेव्हा तो एका जागेवर होता का नाही येते आडवा, मायला आत पडत होते त्याच्यावर. मला बाहेर तुकडा आहे, मग म्हणला चला अजून तरी पाहूनच पाहतो. मग तेवढ्यात तो थोडा वापस जाऊन आलो, त्याची मुवमेंट दिसली चालताना नाही का, एकदम बारीक आहे ना. कुठल्या जातीचा असेल, कोणता असेल हा? हो, आणि आपल्याला म्हणजे यकीनी ना होईल. हां, आता विषारी आहे का बिनविषारी आहे, वेगळाच वाटतो.
मुंडकी काळाच आहे. मुंडकी काळा आहे.
और मागून दोन ठिपके आहेत. आणि सुरुवातीला असा आडवा होता का नाही ते जात होतो तर मला वाटला
मागवणे दोन ठिपके आहेत ना का?
हो, नाही नाही, मला काय वाटलं माहित आहे का, एकदम म्हणजे असे वायराचा तुकडा असेल म्हटलं.
वाटत ना तसा.
हां,
वाटते.
पकडणारही नाही होऊ शकेल. वाटलंच नाही आपल्याला, आपण म्हणजे बिना पाहिल्यानं कुठे जात होतो. म्हणून कुठेही जात असताना, फिरताना आणि कुठल्याही मुवमेंट करताना पायामध्ये चपला, जोडे हे नीट वापरा, पाहून चला आणि कुठे आपण बसतो तो ठिकाण नीट नीट पहा. कारण जो थोडासा दिसणार जर साप असेल तर आपण त्यांना म्हणजे त्या गोष्टीला आपण ठीक आहे फेस करू शकतो. परंतु एवढा बारीक साप आणि ह्या कधी आपल्याला त्याचा धोका होईल याची काही गॅरंटी नाही. त्याच्यामुळं थोडासा पाहून चाला आणि स्वतःला वाचवा आणि काळजी घ्या स्वतःची. चला, धन्यवाद.